साला wardha म्हणलं की आपलं कुठेतरी जिव्हाळ्याचं नातं आहे, म्हणून मी बोलतो यार. गेल्या वेळी आपण म्हणलं होतं की बजाज चौकातला 12-13 वर्षापासून प्रलंबित असलेला ह्या पूल अजूनही सुरू नाही झाला. माननीय खासदार साहेबांनी आश्वासन दिलं होतं की
अनुषंगानं येत्या 8 दिवसामध्ये संपूर्ण पूल हा कंप्लीट होईल.
आमदार साहेब तर बोलले पण नाही. 40 दिवस झाले तब्बल, पण ह्या पूल अजूनही तसाच आहे, बंदच आहे. तसंच ह्या चौकामध्ये अजूनही सिग्नल नाही. जिल्हा आहे wardha, पण मी यासाठी बोलतो की मी तुमचा एक आवाज आहे वर्धाकर, बाकी काही नाही. सर्वसामान्यांना त्रास होता कामा नये, कोणाचा अपघात नाही झाला पाहिजे, बस एवढंच. म्हणून तुम्ही मला कमेंटमध्ये शिव्या पण देता यार, पण मी कुठल्या पक्ष, विरोधी पक्ष याचा नाही आहे, तुमच्यासारखा सर्वसामान्य आहे. फक्त अपेक्षा एवढीच आहे की उद्घाटन सर्वसामान्य नागरिकाकडनं, ऑटोवाल्याकडनं किंवा कुणाकडनं करून घ्या आणि लवकर लवकर लोकांची होणारी, वर्धाकरांची होणारी गैरसोय प्लीज टाळा. लव you वर्धाकर. काय म्हणता, पूल सुरू व्हायला पाहिजे का?